जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. अद्यापही कोणत्याही राजकीय पक्षाने आपल्या उमेदवारांना अधिकृत AB form दिलेला नाही. त्यामुळे प्रत्येक इच्छुकाची घालमेल वाढली आहे. कोणत्या उमेदवाराला AB form मिळेल आणि कोणाला त्याचं काम करावे लागेल हे अद्याप निश्चित नाही. जामनेर तालुक्यात मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व असल्याने भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी बहुसंख्य उमेदवारांनी भाजपकडे मागणी केली आहे. जागा 26 आणि मागणी करणारे 350च्या वर, उमेदवारी कशी द्यायची असे संकट नेतृत्वापुढे उभे आहे. प्रत्येकाला समाधान करणे शक्य नाही. समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही उमेदवार आपल्या समर्थकांमार्फत नेतृत्वावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहे. काही विद्यमान नगरसेवकांना यंदा भाजपने उमेदवारी न देण्याचे निश्चित केल्याने त्यांच्यातही थोडीफार प्रमाणात का होईना नाराजी दिसून येत आहे. काल सायंकाळपासून मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या निवासस्थानाबाहेर आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेर इच्छुक उमेदवारांची आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी होती. समर्थक भाऊंच्या भेटीसाठी थांबले होते. आमच्या उमेदवाराला अधिकृत उमेदवारी द्या असा त्यांचा हट्ट होता. बघूया कोणाला उमेदवारी मिळते.